कसं दिसतं सांगा बरं पटकन.
हा हा, मस्त वाटतंय आता.
मम्मी
मी नाही येणार. लय बॉम्ब वाजवलाय, मोठा बॉम्ब.
नुसती घाबरती.
सुतळी बॉम्ब वाजून दाखवते, सुतळी बॉम्ब.
दिल में मेरे आज क्या है, जब बोलो तो जानू गुरु तुमको मानू.
अगं बया बया, अगं बया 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 बया.
तुमचा तर सत्कार झाला असं वाटतं.
तो
काय बाई, अजून मरण मातीचं काम पडलंय, यांचा तपास नाही अजून. आले होय? या लवकर. हो बघा ना किती घाई चालली तुमची आई, मरण मातीची ओरडू राहिल्यात. लई तर बुलेट घ्यायला तर लय आवडत, म्हणलं होतं दुसरी गाडी घ्या, पण नाही, आपल्याला तर बुलेट आवडती.
रेशमी गाडीच आहे ना, चालवली ना छाप पडते छाप, तुला काय वा.
हा छाप पडती, लई छाप पडती, माहीतच नाही लई छाप. पण मी काय म्हणते, तीन दुपारा तिसरा पारा झालाय आता, बघितलं का किती ऊन पडलंय.
हा
आई ना मरण मातेच्या आरडू राहिल्यात आपल्या दोघाच्या नावाने.
आपण तू रांगोळी किती छान काढली.
मला छानच येते, तुमचं लक्ष आज दिसतंय. आणि नवीन साडी घातली, तीन तीन साड्या आणल्या, इकडे या, तीन साड्या घेतल्यात. एका साडीला तरी म्हणले का चांगली दिसते मी का काय? हा
अगं तू चांगली दिसते म्हणायची काय गरज आहे का रेश्मा, सांग बरं मला.
अहो पण मी काहीतरी स्पेशल केलंय म्हणल्यावरती सांगायची काम नाहीये तुमचं.
तू सांगत जा ना की तू काय स्पेशल केलं, मला कसं कळणार?
अरे देवा, ह्याचा अर्थ तुमचा ना लक्षच नाही का बसा, ह्याचा अर्थ तुमचं लक्ष नाही.
उलट बायकांचं काम असतं सांगायचं.
चला ते डेकोरेशन करून घ्यायचंय घराचं, चला लवकर.
तुझं किती जरी कौतुक केलं तर नाही. छान दिसते बघ आता बघ, अरे वा किती गोड बायको दिसते कडक.
हा हे शब्द आले तर समजतंय मला. चला लवकर, आता दिवाळी आहे आज. बांधा ना, तेच खाली येऊ राहिले. हा ही बघा, ही मा सगळी लटकू राहिली खाली, तिला वर वाडा, थोडी वर वाडा.
काय बांधतोय रेश्मा? बस का बघ, तू बघ समोर बघ.
हा होय हो. ही लावायची का अशा माळा लावायच्या अशा अशा
हा अगं नाही, ते आतमध्ये लावायची आपल्याला रेश्मा, आतमध्ये.
कुठं हळू बर का सरकतान माग.
नाही ग, मी बरोबर आहे. जर मी पडलो तर धरशील ना तू?
हा बरं आहे का म्हणजे दर्शन का मा भुगावायचा.
बरं आता बघ बरं कसं दिसतं सांग बरं.
हा आता हा ही थोडीशी खाली करा.
अगं तुला म्हणतोय बघ की, आता मला कसं दिसणार ग?
हा हा म्हणून तर म्हणते ना, मला दिसतंय ते थोडा.
हा आता झालं का?
बस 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 बस. हा आलं खाली तरी
हा बघ.
अगं
चालतंय.
हा
रेशमे, घरातलं आवरायचं हा, तुलाच नट्टा फटायला लागते ना 8 वाजते.
काय
हा पूजाच्या टायमाला आवर आवर करावं लागत.
बघितलं का आता मग?
आता कसा कसा बसवलाय त्याला, त्याला वर इंगिवलंय सणासुदीच.
हो हळूच या.
अगं मग मम्मी टेन्शन नाही घेऊन बरोबर बसलोय, झालं बघ, थोडंच राहिलं आता.
भावड्या
आणि हाताखाली लागते का तुला?
म्हणजे असं काय म्हणताय?
बायको आहे ना ती आता, मग तुला कशाला बोलू मी तेवढ्यासाठी? तुझं वय आहे का आता सांग बरं, असं काय काम करा, तू नको टेन्शन घेऊ.
अरे थोबाड तोंडाच्या, हिला घरात पाठव. माझं कंबरड गेलं ते करू करू घरातलं.
कसल्याला काय घरात सकाळ धरून तर सगळं केलंय.
वरडू नको, वरडू नको.
अयो सकाळ धरून सगळं केलंय आत्या. आता एवढं राहिलं होतं, बाकीचं काम आता करून घेतलं ना त्यांच्याकडून.
बरं ऐका ना दोघींनी, कसं दिसतं सांगा बरं पटकन.
हा हा मस्त वाटतंय आता.
मम्मी झाका दिसतो की नाही?
बावड्या, पुढं सरक, पुढं सरक, तिचं ऐकू नको.
हा हा.
हिला चढवायची होती वर.
या तुम्ही खाली या.
बरं आता आलो खाली मी, तर झालंय चल.
हा या हळूच हा.
हा अयो देवा, गणपती बाप्पा.
बघितलं कसा उड्या मारित, नुसतं त्याच्या माग गोंडा घोळी ती बाय, त्या लांड्या कार्टून.
चला बाई इकडच करू द्या. कोणता होती म्हणजे काय गोंडा व्हायचं काय असतंय बाई? बघितलं का आता नवऱ्याच्या मागं काम करू राहिले ते पण पटत नाही तुम्हाला.
अगं हे लावायचंय, चिटकवायचंय ते दाराला.
हा ना ते दाराला लावायचंय. हे कधी येते ना खाली? आत्या तुम्ही पण मा हाताखाली द्या थोडस.
हा. मी घरातलं करते, तू बघ हे माळा वावायच्या.
काय घरातलं करायचंय? घरातलं करू ना. हे नको का घर जेवढं सजन तेवढं आपण भारी दिसतो का नाही?
हा,
घर सजल्यावरच आपण भारी दिसणार. हे कुठं येत? हे पकडा हातात, हे धरा बर जरा एक मिनिट. हे इकडून धरा. ऐ ग मला वागता ना आत्या.
कंबरड गेलं तुझं.
हा ना
थोबाडावर हाण माझ्या. अग बया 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 बया,
तुमचा तर सत्कार झाला असं वाटतं.
तो एक तोंड हाणावा तुझं.
अरे मम्मी यार, ही अशी कोणती साडी घातली तू?
का रे?
खायला भारी साडी आहे बघ, फुलं बिलं साडीवर.
अरे बिनिया, हा मुसकाट्या नुसतं ती बघ, हरण बिन खाली ती सणासुदीचे खोट कर
अगं तू मम्मीला हार घालते का सणासुदीचं? तू पण काय. अगं मम्मी आम्ही
सणासुदीचं तसं नाही, त्यांच्या हातात देऊ राहिले असं. बरं मी पकडते, तुम्ही लावा आणि तुम्ही पकडा.
हा तू पकड आपण ऐक आता
धरा हे. चिकट टेप कुठे गेली? डबल टेप आणला होता तेव्हा. काय बाई घोळ आहे तिघा तिघांचा घरात.
धर,
चला चला बरं.
हे लावायचं का हो? हे लावायचं का कुठं?
नको ते लाव.
आणा इकडं.
हा, कुठं लावायचं सांग बरं आता.
आत्या तुम्ही जा घरातलं बघा आणि मला एखाद लाडू आणा. रात्रीचा लाडू बघू द्या ना कसं लागत.
गोंडाळाचा आळा नाही तेवढा, कसा लागतोय कसा नाही, खाराट तुराट आंबाट चिंबाट.
मम्मी काय
हा सकाळ धरून एक लाडू नाही हात लावलेला, तुम्ही तरी दोन खाल्ले तर तुमच्या लेकाने तर तीन खाल्लेत.
हे बघा मी काय म्हणतो रेशमा आणि मम्मी मग कसं आहे?
ओ तसं नाही, म्हणून ना मला फॅशन डिझायनर व्हायचं होतं, पण मला काय कोणी करून दिलं नाही.
हा,
फॅशन डिझायनर झाले असते, घर सजवले असते.
फॅशन डिझायनर झाली असती ना, तुझी फॅशनच काढली असती तिने. नको नको म्हणूस तर.
हा ना, म्हणजे एवढं छान सजवताय त्याचं काय तुम्हाला नाही, काहीच नाही.
अगं नाही,
हिथं काय आलं?
माझ्यासारखी सून तुम्हाला भेटली असती का दिवा लावून तुमच्या दिव्याला? दे इकडं.
अगं मम्मी तिचं बरोबर आहे. मग मनीष मौला तर घरी बसला नसताना
आय काय नाही.
बघू लावू आपण.
इकडून सोडा.
अगं सांग ना मग कसं लावायचं रेश्मा,
हे लावा, दुसरं डिझाईन द्या एक मधी वेगळ्या कलरचं. बघा किती सुंदर वाटतंय.
थोडस वरती घे ना.
हा थोडं त्या डिस्टन्स राहू द्या जरा.
मग तेच म्हणतोय रेश्मा, एक सांगू का, तू आज लय सुंदर दिसतेस.
झालं. हा.
ओ, अगं मम्मी,
काम करायचं टाक चकलंय, सुंदर दिसते, सुंदर दिसते.
अगं मला असं म्हणायचं तू पण खूप सुंदर दिसते.
नरसाळ तोंड्या. आ, मी नाही दिसत तुला साडी घातलेली? आई चांगली दिसती, मम्मी चांगली दिसती. आ
अगं दिसते ना तू पण सुंदर.
कोंगळ्या.
ते चिकटपट्टी कुठे गेली?
काय माहित.
बघू ते हातात तुझ्या.
आणि हिच तर गेणच गेलंय, फार इडीच झाली, नुसती गोंडाच घुळती बाई, चाटू माग.
ओ आत्या असं काय म्हणताय, तुमचं तर वेगळंच चालतंय बाई, जाऊ तिकडं.
आता मम्मी आम्ही करतो ना काम, मदत करतो ना.
ऐक ना, त्याला करू दे, घरात चल रेशमे.
हा नको नको, मला आवरायचंय. घरात चल, घरात चल, काय असतं घरात, काय करणार आहे मी?
अगं तू काय त्याच्या माग लांडा घोट होती अशी चाटू आणि इंडतीस.
अरे ही चिटक ना बाबा तू पण.
अहो त्याला जोरात चिटका की तुमच्या पोराला तेवढं यायला कळलं का?
गोंडा घोळी ती का म्हणून आज लयच गोंडा घोळी ती त्याच्या पाठीमाग. चांगलं म्हणलं म्हणून. हा अगं बाई,
कधीच्या नावात घरी येत, रोज पळत येत कामाला, रोज पळत येत. आता हाय घरी तर म्हणून आपण राहिले.
बांध त्याला, ह्याला ह्याला बांध, म्हणजे जायचं नाही.
कशाला
मग खायचं काय? डोंबलं खायचं का? जे बळ्यासाठी बसायचं करीत.
जा तिकडं, जा तुम्ही घरात.
मम्मी पण खरं सांगू का, आज तू पण खरंच खूप छान दिसते माहितीये.
थोबाड तोंडे. हा, हिला चांगलं दिसतं, तिला चांगलं काम कर ना पटापटा. रात्री गेला तर कवशी का आला फटाकडे घेऊन.
आत्या एक काम करा, जा ते हे घेऊन या, इथं माळा बनवा पटकेशीन, धागा घेऊन या पांढरावाला, जा लवकर.
मी नाही धागा बनवीत, ह्याच्या मागं जाऊस तर ते धागा ते आण आणि करीत बस.
ते आण बरं इकडं, हे लावतो मी.
ओ जा तुम्ही धागा घेऊन या तुम्ही, मी लावते, जा जा लवकर.
चल मम्मी आतमध्ये.
आत्या आवरा ना सणासुदीच,
होय,
अगं आता धागे पटकन आवरू ना मग उशीर होईल परत.
आण ना तिथून सुईन ते.
संध्याकाळी लय मजा येत असतील, लय भारी.
ऐक ना, ते हिने लय चांगली साडी घातली पुष्पिनी.
हा कुणी? होय, किती रुपये साडी घेतली तिने?
हो, काय माहित कोणत्या दुकानातून, सांगा ना.
हा जाऊ दे ना, आपल्या काय भारी येतोय आता तर.
लय कोडीचे,
आता फक्त हे आपला डेमो आहे, संध्याकाळी बघा ना आपला जलवा दिवाळीत आपण
पण मला बघून ते असं असं तोंड केलं का मग काय तिने?
मग भारी दिसता ना आत्या, म्हणून वाकडं तोंड केलं असेल तिने.
हा का?
हा सगळ्यात भारी आपल्या साड्या येतात, कारण आपण महाग महाग साड्या एकदम भारी आणल्यात मस्त पैकी.
ते गजरे सगळे तू लाव संध्याकाळी.
नाही आत्या नाही, 4 गजरे मी लावीन, 2 तुम्ही लावा.
अगं येईन आहे ना माझी ती बुचुड्याला.
त्या विणीवरती पण गजरा लावा, म्हणजे कसं अजून जळू जळू खाक होता ना आपल्या.
<laughs>
मजा येणार आहे संध्याकाळी लय. मी तर अशी नटणार आहे आता, तुम्हाला सांगते एकदम अशी.
आता काय कर तू, आता हे झालं ना, आतापासून सुरुवात कर.
हा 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 जा आतापासून.
अगं तुला निमित्तच पाहिजे. सासूनी काही दोन गोष्टी हेच, आत्या मी अशी नटन, आत्या मी तशी नटन. आपल्याला नटायचं माहीतच नाही.
मग आता दिवाळी आत्या, महालक्ष्मी पूजा असते आज. लक्ष्मी पूजन म्हटल्यावरती आपण पण कोण आहेत, आपण पण लक्ष्मीचं रूप आहे ना.
अगं बाई माझी लक्ष्मीच आहे ग गोडवानी, सारखी हसते सारखी माझ्या संग भांडती.
काही का नाही असं ना, जाऊ दे की आता हॅपी दिवाळी.
काय नाही.
पाया पडू द्या आपल्या दोघीची हॅपी दिवाळी आज. पाया पडू द्या. संध्याकाळी पडन बर का.
कवा बाबा, अगं पाठ घासायची म्हणली ही दिवाळीच ती दिवाळीलाच घासते पाठ.
काही नका म्हणू. त्या दिवशी मागच्या हातात पाट नाही घासली होती तुमची. हा मारला काढलाय, लय खोटं बोला.
हा, आणि हे कसं चिटकी ती, तू इकडं तोंड केलं की ती पडतय, तिकडं तोंड केलं की पडतय.
हा बाय, ते लय हसले ना मी, त्याच्यामुळं आता जरा विसरले सगळं.
नीट चिटकव, हातात असा जोर असल्यावर दाबे दाब बसलं.
हा हा चला.
इथं एक लाव की असं इथं.
हे काय बाहेर यायचे नाही बघितलं का?
अगं मम्मी, धागा सापडत नाही मला.
गेलं तिकडचं राय. त्यांना काय सापडत का? यांची पॅन्ट सापडत नाही यांना.
बावड्या,
काय तिथंच आहे ना वर ठेवलेला, काही सापडत नाही यांना कधीच.
अगं धागा नाही सापडत आहे. ये ना बाबा
आता हे नीट करा, हे सोडा ते.
हे रेशमे, अगं धागा सापडत नाहीये ना मला, कुठं ठेवलाय?
काय तुम्हाला कधी काय सापडायचं? सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं हातात द्यावं लागत यार.
अगं मम्मी असते काय, खरंच सापडत नाही. आता ती कुठे ठेवते मला काय माहिती? मी का दिवसभर असतो का घरात, सांगा बरं.
आता काय होऊ राहिलं, का असं एवढ्या
अगं तुम्हाला धागा सापडत नाही घरातला, तिथं नव्हता वैर धागा. हा डोळे काय मस्तकावर राहत वय तुझे.
अगं मी
त्यांना सापडणार? एक काम करा, हे लावून घ्या दरवाजाला, तोरण लावा ते.
हम्म, काय कुठं त्याला सांगावा आणि त्याने आणावा.
अवघड. अहो सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं हातात, घरी असल्यावर सकाळी पण सगळं मलाच द्यावं लागत आहे. यांना सापडत आहे.
तुला कशासाठी आणली?
अरे मग आता सांग मला, मग तुम्ही जा बाहेर कामाला, मी थांबतो घरचं काम मीच करतो.
नोकरीला जातात म्हणजे यांनाच लय काम.
ते खिळ्याला लटकव. हा तसं लटकव ना, मध्ये लटकव, मध्ये खिळा आहे का बघ, त्याला लटकव.
हे काय तसं? हा आहे मध्ये खेळा मम्मी, लावलेला आहे मी खेळा.
आत्या तर लय डबल ढोलकी बाई. आत्या फुलं बघा ना किती सुंदर ऑर्डर राहिले.
दूल्हे का सेहरा सुहाना लगता है,
होय बघितलं का दिवाळीचं? बघितलं कोणते गाणे म्हणून राहिले?
कह दो तुम्हें या चुप रहूं, दिल में मेरे आज क्या है,
बाय बाय बाय.
अगं बया बया,
जब बोलो तो जानू गुरु तुमको मानू.
अहो फुलं आणा इकडं.
आ दिवाली दिवाली रेशमे
तुमच्यासारखं डोकं फिरत नाही त्यांचं. आचार लयच भारी गाणे म्हणता हो तुम्ही. अजून एखादी म्हणा की.
चुरा के दिल मेरा गोरिया चली, मंजिल मेरी बस तू ही तू.
प्यार में दिल दे दिया तुझको मैंने दिल जानी, दीवानी मैं दीवानी, दीवानी मैं दीवानी.
अगं बाई दीवानी मैं दीवानी.
दीवानी दीवानी मैं दीवानी.
आता इथंच येतो, आता इथंच येतो.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मम्मी
संपलं होय गाणं?
गप.
आणि मम्मी चांगलं म्हणत होती तू गाणं.
ते काम पडलंय गाणे हे जस काय त्यांच्या अंध काय अस्तरी का काय म्हणतात त्या चालल्यात.
अंताक्षरी नसत, अंताक्षरी.
अंताक्षरी.
हा अंध का अस्तरी काय असू दे,
अगं मम्मी अंताक्षरी.
अंधकाक्षरी
भेंड्या चालल्यात जस काय गाण्याचे.
अगं मम्मी अंताक्षरी असत ते.
काम कोणचं चाललंय असू दे.
आवरा फुले निवडा, याच्यातून ना हे बनवायचं. आणि आंब्याचे पानं घ्या.
रेशमे
हा
अगं ते फराळीचं आण ना.
हा आणते. बस आलो ना. हे बघा पलीकडं थांबा, हे ताट इकडं राहू द्या आणि इकडं ठेवा. आत्या छान मांडली ना पूजा मी.
हा हा
हे कुठं येत?
पदर घे डोक्यावर.
केव्हाचा आवाज देते तुम्हाला
अगं आवडत होतो ग.
ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय.
आत्या? बारकस लावा ना, अजून फोटो काढायचेत मला.
हा बारकच लावते.
थोडं पुढे सर.
दर
तिथं लावा खाली, टिकलीच्या खाली लावा बारीक. फोटो काढायचं झालं ना, मी मोठं लावते, मला लय आवडतं उलट. या तुम्हाला लावते. मी हळदी कुंकू सोबत घेत असते, छान दिसत.
हे असं मम्मी
तसं नाही लावा, दोनदा बोट डोक्याला लावलं पाहिजे. आपण एकदा हळद लावली, आपण दोनदा लावलं पाहिजे. दर एवढं लावा आणि तेवढं लावा,
जय लक्ष्मी माता. तसाच भरभराटीचं ठेव सगळं.
सुखी ठेव सगळ्यांना, चांगली बुद्धी दे.
चला पाया पडून घ्या.
तर मम्मी पाया पडतो.
आणि तसं डोकं टिकून पडते पाया.
आता तू इकडे मला पप्पांच्या पुढे.
हा कमून कडतो बावडे.
पाया पडतो ना.
त्यांचे आता गुडघे दुखायला लागलेत.
हा
हो फोटो काढा की.
फोटो काढ, एक सेल्फी घेऊ का?
आवळे जावळे चार पोरं व्हा तुम्हाला.
सेल्फी, एक सेल्फी घेतो, सेल्फी घेतो मम्मी.
चार हा सेल्फी घ्या.
आवळे जावळे बावड्याला चार
आवडे
हा अरे मम्मी चार.
पोरं.
आता बघ ऍक्शन.
रेशमी तोंड कमून एवढं लांब येते?
कुठं लांब गेले, फक्त असं असं करीत होते.
अगं मम्मी आता तिने मेकअप केला, किती छान दिसते माझी बायको.
काय म्हणतात ना, माग नको येऊ कोणच्या डब्यात बसू.
बर चला ना, फटाकडे वाजवायचे तर चला, सगळे फटाकडे वाजवू.
चला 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 पप्पा.
चला चला आत्या चला ना.
चल मम्मी इकडे.
अहो एक एक वाजवा व्यवस्थित बर का, मला भीती वाटती.
हे बघ, हे बघ, इकडे पहिले हे लाव रेशमा, हे लाव.
हा हो आत्या हे ठेवा ना खाली इथं, दाखवा इकडं माझ्याकडे द्या.
हे कुठे रेशमा?
काय
पहिले हे लाव.
हे तुम्ही लावा की सुरसुरीनी, माझ्याकडे द्या पेटून. बघितलं का, मीच घाबरते आणि माझ्याकडे देऊ राहिले.
रेशमी गाडीला आवर बर का.
नाही नाही आवरीते आत्या, लई पण फटाकडे नाही वाजवायचे, प्रदूषण होतंय. धरा तुमच्या हातात धरा 2-3.
मा आता ते एक राहू देते बर का. ओ द्या माझ्याकडे पेटून द्या की, द्या लवकर. तुम्हाला दाखवते आता कसं फाटकन पेटवते. किती घाबरता, मी तर घाबरत पण नाही. द्या इकडे माझ्याकडे तुम्ही, द्या द्या माझ्याकडं.
अगं पेटला.
मला घाबरू नका म्हणून.
भोवड्या.
अगं थांब ना.
पेटू दे.
बस.
ये जाते. ये तुला बघितलं
सांगतोय तुला मी, लावतो मी, तर तू काय नाही करती.
नाही तुमच्या दोघांचं होऊन जाऊ द्या एकदा,
इकडे
का?
पेटून आणा लवकर.
एवढ्या घाबरती का?
तुम्हीच घाबरून राहिला मला, मी नाही घाबरत. मी तर लय डेंजर आहे, मला नाही भीती वाटत. हा ती कुमून लावलं इकडे सगळं. अ द्या माझ्याकडे, द्या लवकर. आत्या इकडे, आत्या लवकर या. आत्या डान्स करा की, डान्स करा ना आत्या.
लांब सरक. वाटलं होतं ए बाजूला बाजू.
बापरे आत्या मला लय भीती वाटती.
लाव, लाव.
अगं लाव ना लवकर, ते जळून जाते ते.
साडी सांभाळा, साडी सांभाळा तिघींनी. अगं
आत्या येत फुसकच निघालं.
उचकन नाही निघालं ते, अर्ध उडवलं.
ओ दुसरं घ्या, ते मोठं वाला घ्या. मामाने चांगलंच लावलंय.
बॉक्स ठेवून जातो.
हळू लावा बर का, माग या हळूच.
चला
हा बाई, ओ पडल्या आत्या, पडल्या होत्या
आरडू नको, आरडू नको.
दमानी दमानी.
बाई.
ऐका नाही त्याला.
आत्या वाजत का नाही? आत्या दिवाळी म्हणलं राहू द्या की, बघा ना कसलं भारी ताट वाजून.
ए, मम्मी इथे बघा.
वरती बघा आत्या, वरती बघा. तुमच्या वरती वाजत आहे आता फटाफट.
सांगा ना
किती मजा येऊ राहिली आहे.
रेशमे मी टिकल्याचे डबी नाही का अशी बारकी बारकी अशी ह्याच्यावर रेशमे अशी लावायची अशी.
बारका टिकल्या. हा आत्या, आत्या हळूच, आत्या मागवा ना, आत्या आत्या.
मम्मी दमानी.
ओ हळूच बघ की मागं ते संपलं की.
रेशमे रेशमे इकडे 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 इकडे.
नको नको पुढं कशाला. ओ तुम्ही वाजवते ना. हा
अगं रेशमे नुसतं तोंड फाटा फाटा करते आणि फटाकडा एक वाजवायला कशी फाटती. हा माग माग पळती.
आता किती घाबरत होती.
मग
हा असंच असत.
बरं जाऊ दे मम्मी, आता हिला वाजून दे, ही वाजवते का बघू आता.
मामाकडे दाखी, मामा लय वाजवतात. हा वाजवा तुम्ही, या इकडं.
हा पप्पा या तुम्ही, या या इकडं.
सुरसुरी दे, या सुरसुरी आण, सुरसुरी पेटव.
उलट ठेवतान
मम्मी तू मागे थांब पप्पांच्या.
इथं असं उभा करा.
ते मम्मी ऐका ना, त्या जोडीला कसे हात लावतात बसल्यानंतर, ते हात लाव ना.
आत्या हळू बर का, मला तर भीतीच वाटायला लागली. असं काय आहे
हो फक्त लावून पटकन बाजूला लगेच.
आत्या? हो मग आत्या, बाई आता लय डेंजर आहे तर.
हा
बाई! अरे बापरे
मम्मी, काय करा.
आत्या, होय
हो.
लय डेंजरस राव तुम्ही. इथे मला धाडधूड व्हायला लागलं ना. मग असं गेला फटकन.
रेशमी घाबरती करे नाही, फुसका बार आहे, फुसका बार आहे.
मला फुसका मार म्हणून राहिल्यात. आणि तुम्ही कोण?
अरे भावडे, तिकडे तोंडकरी बाता, तोंडकरी बार.
फटाका म्हणजे आयटम बॉम्ब आहे.
मम्मी, आयटम मध्ये कसे वाजले पाहिले का? एक पण फटाकडा फेल नाही गेला.
तुम्ही मला ना बॉम्ब आणून द्या आता. नाही बॉम्ब वाजवले मी, सुतळी बॉम्ब.
लावशील का तू?
हा जा, हा जा, यश आण रे तू.
लावशील का तू? थांब.
सुतळी बॉम्ब वाजून दाखवते, सुतळी बॉम्ब. हा नाही आता बघा ना तुम्ही कसा वाजवीन ना, तुम्ही बघत राहता.
बोट काय माझ्या नाकात घालते का? गुलीगत.
हा नाही गुलीगत दाखवत तुम्हाला, थांबा. हा ना बॉम्ब आत्या, हा सुतळी बॉम्ब आहे. आता कशी एका झटक्यात वाजवते तुम्हाला दाखवते.
हा हा दा
चलो
हातात वाजवीशी.
हातात कशाला?
हा
हा राम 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 राम.
तिकडं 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 पुढं.
आता बघा, कमून ढकली बे. राम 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 राम. आत्या, त्या बघा मी लावून राहिले बरं का, तुम्ही हटकून करू राहिले मधी मधी.
अगं रे, ते लागलं का अगं? इकडे.
लागलं नाही होय?
चार गाल्या सोडून पळते का?
मला वाटलं ते लागले.
अगं काय येत होते? चार गाल्या सोडून पळ.
मला लय भीती वाटते आता, तुम्ही लावा.
आणि इकडं.
आत्या दुसरा घेतलाय मोठा. आता आत्या हळू.
अरे भावड्या बघ ते कुठं लपली बघ भावड्या.
काय? नको, लय बॉम्ब वाजू राहिल्यात.
अरे ये गेला फटाकडा.
आत्या काय बॉम्ब वाजवलाय?
ये बाबा, मम्मी,
मी नाही येणार, मी नाही येणार.
मम्मी, तुझे कान फुट, तुझे कान फुट.
लय बॉम्ब वाजवलाय, मोठा बॉम्ब.
नुसती घाबरती.
आत्या
येडी कुठली. चला आता तुझ्या डोक्यावरच ठेवते बॉम्ब. चल रे भावड्या, भावड्या डोक्यावर तुझ्या.
आत्याच्या नादी लागत नसते. आत्या लय डेंजर आहे. काय आत्या काय काय कमून लावलंय, कमून लावलंय आत्या, कमून लावलंय
रेशमी हलू नको, हलू नको, वर जातोय वर. थांब, तुला चरचर करती ना. हा मला सांगा.
आत्या? तुमचं सगळं ऐकन, सगळं काम करीन आत्या.
हा
बॉम्ब नका लावू
ए मम्मी, अगे मम्मी,
रेशमी थांब
आत्या, बॉम्ब आत्या.
मम्मी, अगे मम्मी, नको मम्मी.
हो खूप याला
थांब, काय नाही होत. करशील का, करशील का?
मी सगळं काम ऐकते ना आत्या, सगळं काम ऐकन आत्या. तर तर नाही करायचे, गप्प बसा आत्या, शिवून
थांब
रेश्मा, तू त्रास देणार नाही ना मम्मीला?
घे तुमच्या आईला सांगा.
मम्मी, मम्मी,
तोंडात घालू का काय? काय मागं? हा
आत्या नाही नाही. Happy Diwali, happy Diwali.
अरे हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा.
अरे वा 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 वा. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
सांगा तिकडं. अगं Happy Diwali.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
लय भारी आहे.
आई है दिवाली सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया.
नमस्कार
मंडळी, आमच्याकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जलते.